आज आम्ही एका मस्त अशा ठिकाणी आलेलो आहे गोकुळ शिरगावमध्ये आणि इथे आहे एक खास मंदिर. चला मग बघूया.
काय मस्त पाऊस आहे आणि काय सुंदर परिसर आहे ना, मस्त.
समोरच सुरेख अशा नंदीचं दर्शन झालं आणि त्याच्यासमोर शिवलिंग. पावसामुळे फरशीवरून पाय घसरत होता, त्यामुळे अगदी सावकाश असं मंदिर बघायला गेलो.
नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आम्ही आलेलो आहे गोकुळ शिरगावला. गोकुळ अष्टमी आलेली आहे आणि श्रीकृष्णाचं एक सुंदर असं मंदिर आहे गोकुळ शिरगावमध्ये, तिथे आम्ही आलेलो आहे. अतिशय रम्य आणि सुंदर असा परिसर आहे. म्हणजे इतके वर्ष कोल्हापूरला राहून सुद्धा हे बघण्याचा योग आलेला नव्हता, तो आज आलेला आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. अजून मंदिर बघायचं आहे, पण परिसर बघूनच आम्ही अगदी खुश झालेलो आहे. आणि ह्याच्या मागे एक छोटीशी कथा आहे, ती नंतर सांगते किंवा माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये ती कथा आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता आपण मंदिर बघूया, चला मग.
जय श्रीकृष्ण. हे मंदिर प्राचीन आहे, म्हणजे अंदाजे दहाव्या शतकातलं असावं असं सांगितलं जातं. पण सभामंडप अतिशय प्रशस्त असा आहे आणि नवीन बांधलेला दिसतो आहे आणि हे मंदिर पूर्ण रंगवलेलं आहे. मंदिर मात्र खूप स्वच्छ आहे. गेल्या गेल्या उजव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती अतिशय देखणी अशी आहे आणि तिथे समोर शिवलिंग देखील आहे.
कोल्हापूरची मूर्ती आहे ताई, मंगळवार पेठातली.
काय
ही मूर्ती आहे की नाही, मंगळवार पेठातली मूर्ती इथं आणून बसलेली आहे. श्रीकृष्णाचं देऊळ होतं त्या टायमाला.
विठ्ठल रुक्मिणीची.
हा,
आणि मग पिंड पण आहे कशी काय तिथं?
पिंड पण आहे की तिथं.
हो.
मंदिराचं बांधकाम पूर्ण दगडी आहे.
आणि ही श्रीकृष्ण मंदिरातली मेन मूर्ती, अतिशय देखणी अशी मूर्ती आहे. इथेही शंकराची पिंड देवासमोर आहे. हे गोकुळेश्वराचं लिंगस्थान आहे असं मानलं जातं. आणि या इथून आम्ही बघून वरती पायऱ्या चढून गेलो आणि <laughs> अतिशय सुंदर असं दृश्य आम्हाला बघायला मिळालं. खाली पाणी वाहत होतं, वरती झाड आणि त्या झाडावर चढून मुलांची अगदी मस्ती चाललेली होती. बिनधास्त पाण्यात दगड मारणे आणि इतकं ते बघून सुद्धा इतकं छान वाटत होतं ना, खरोखर किती छान असतं ना लहानपण.
बरोबर आले. नाही, किती मस्त वाटतं ना बघायला, अशी गंमत सगळी मुलांची.
पोहत्यात आणि पाण्यात
नाही पडायचं काय भीती काय आहे का नाही काय त्यांना?
पाण्यात पोहत्यात आणि
वाव, काय सुंदर धबधबा आहे बघ. आणि इकडून जरासं पुढे गेल्यानंतर तिथं पावलांचे ठसे दिसतात, तर ते श्रीकृष्णाची पदचिन्ह आहेत असं मानलं जातं. आणि त्याच्या मागून येणाऱ्या गायीच्या पायाचे ठसे आहेत असं मानलं जातं आणि तिथे पूजा केलेली आहे. करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये याचा प्रति गोकुळ म्हणून उल्लेख केलेला आहे. या मावशीना माझी पूर्ण काळजी घेत होत्या.
परिसरच इतका सुंदर आहे ना.
पाण्याचा खूप मोठा आवाज येत होता.
मुलांचं पोहणं बघा चालू आहे.
बघा की सकाळचं तर भरतंय.
आहे, खूप मोठा आहे गो धबधबा ते. बरं झालं आपण ह्याच वेळेला आलो.
हो, पाण्याच्या
तरी अजूनही होतं म्हटलं ना पाणी अजून होतं म्हणून.
पाणी लय होत होतं. हे बुडलं तर सगळं, हे देऊळ बुडलं तर देऊळ
हो, इथपर्यंत. हो.
आणि इकडून पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर एक मंदिर आहे, बघूया ते कसलं मंदिर आहे ते. पावसामुळे शेवाळं होतं आणि त्यामुळं पाय घसरायची <laughs> खूप भीती वाटत होती.
हो, हे बघा तुकाराम बीज होते ना, बीज बीज तुकाराम महाराजाची बीज इथं होत्या बघा उन्हाळ्यात.
हा हा हा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. मग ते हे आणि हे काय मग पोरांचा एक फोटो काढूया.
देव आलो.
किती वेळ किती वेळ आत थांबणार, किती वेळ थांबणार? <laughs> अरे मस्त मस्त.
हे फार सुरेख आहे बघ नाही ग, स्पॉट मस्तच आहे.
आणि आपण छान वेळेत आलोय हो.
हो, पाऊस पण जरा आहे त्यामुळे त्यामुळे छान वाटतं. मेरीला सांगत होते मी, मला फोटोमध्ये घेऊ नको, माझ्यामुळे धबधबा झाकला जातोय. <laughs> कसले स्मार्ट आहेत बघा, एक से एक हिरो आहेत नुसते. एक नंबर.
बारके बारके आहेत ना फांद्या ह्या हे आहेत पारंब्या.
हो बघ की थोडं आहेत अगदी. त्या मावशींचं घर अगदी मंदिराच्या समोरच होतं आणि त्यांनी आम्हाला चहासाठी बोलवलं, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे गेलो. बाहेरच्या बाजूला खूप अशी झाडं लावलेली होती. घराच्या बाजूला त्यांनी बरीचशी रोपं तयार करून ठेवलेली आहे आणि त्यांची नर्सरी आहे. ज्यांना कुणाला झाडं घ्यायची असतील ते घेऊ शकता. त्यांच्या घरामध्ये एक लाकडी मंदिर बनवलेलं आहे आणि वरती अडकवलेलं शिंकाळं मात्र लक्ष वेधून घेत होतं. अजूनही आमचं मन काही भरत नव्हतं, त्यामुळे आम्ही परत तो तिथे साकव आहे बांधलेला त्याच्यावरती गेलो. तिथूनही खूप छान असं दृश्य दिसत होतं. तिथून पुढे अशी एक रम्य अशी वाट होती आणि ती मला स्वप्नांच्या गावाला नेणारी वाट आहे असं वाटत होतं.
या मंदिरामागची कथा अशी आहे
की कालयवन सेनापतीला मारण्यासाठी म्हणून श्रीकृष्ण इथं आलेले होते. त्यावेळी
श्रीकृष्णाचे वसुदेव आणि देवकी हे जे आई वडील आहेत ते इथंपर्यंत आले आणि त्यांनी सांगितलं की कृष्णा ज्या वेळेला तू लहान होतास, बाललीला करत होतास, त्यावेळेला आम्ही त्या पाहू शकलो नाही, आम्ही तुरुंगामध्ये होतो, त्यामुळं आता आम्हाला तू त्या लीला दाखव. म्हणून श्रीकृष्णांनी या ठिकाणी त्यांना लीला दाखवल्या अशी कथा सांगितली जाते.
म्हणून या ठिकाणाला प्रतिगोकुळ असं मानलं जातं.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.